आज आम्ही प्रभाग क्रमांक एक मधून बाळासाहेब ठाकरे या गटाचे सर्व उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ आज इथे ग्रामदेवतांनी देवाचे देव महादेव यांच्या मंदिरामध्ये नारळ फोडून आज चतुर्थीच्या दिवशी आम्ही सुरुवात केलेली आहे. खैरणे ज्याची जन्मभूमी ही आहे आणि ज्याला या जनतेने दोनदा आमदार केलंय, फिरून पाहिलं तर आपल्याला कळेल की काय परिस्थिती आहे, काय नाही आणि जनता उत्तर देईल. अनेक मुद्दे असतील. आता एखादा दोन शॉर्ट मध्ये सांगण्यासारखं असेल तर आज जो काही विकासाचा घेऊन मुद्दा असेल किंवा निष्ठेचा घेऊन विषय असेल किंवा इथल्या जनतेचे जे काही हेळसांड होत असेल, दैनंदिन जीवनातला जे काही विषय असतील, मग रस्ते असतील, नाल्या असतील, कचरा असेल, घरकचऱ्याचा विषय असेल किंवा वारंवार जे काही नगरपालिकेमध्ये लोकांची हेळसांड होत असेल, त्यांचं जे काही त्यांना न्याय मिळत नसेल, या सगळ्या गोष्टी अशा अनेक बाबी आहेत त्याच्यावर खूप बोलता येईल, खूप वेळ बोलता येईल. पण मी असं म्हणतो की ही जनता जनार्दन आहे, सगळं उघड्या डोळ्यांनी बघत आहे आणि निश्चित ते मतदानातून दाखवून देईल.
आपले किती उमेदवार अपेक्षा आपणास?
आम्ही जे काही उमेदवारांनी सगळे उभे केले ते चांगलेच माणसं उभे केले आणि ज्यांना पोटेन्शियल आहे, ज्यांना इथं काही काम केलेलं आहे, असेच लोक आम्ही उभे केले. तुम्हाला खात्री आहे जनता आम्हाला निश्चित न्याय देईल.